शहापुर तालुक्यातील शिदपाडा केंद्रातील विद्यार्थ्यांचा बाळ आनंद मेळावा मोठ्या जल्लोषात संपन्न. तालुक्यातील अतिशय दुर्गम अशा जिल्हा परिषद कृष्णाची वाडी शाळा येथे शिदपाडा केंद्रातील सर्व शाळांतील विद्यार्थ्यांचा बाळ आनंद मेळावा दिनांक 23/1/2019 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला. तालुक्याच्या विद्यमान सभापती शोभाताई मेंगाळ यांच्या हस्ते मेळाव्यातील विविध स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. विशेष आकर्षण म्हणजे वेळोली येथील लेझिम पथक व शिदपाडा येथील पालखी सोहळ्याने सर्व उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थी मनोरंजन करण्यात आले. तसेच विविध स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हसत खेळत शिक्षण, व्यवहार ज्ञान हा हेतू समोर ठेवून अतिशय कमी कालावधीत हा मेळावा संपन्न करीत असल्याचे प्रास्ताविकातून सांगण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माननीय प्रकाशजी बांगराज सर, वेळोली ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पत्रकार योगेशजी हजारे, पत्रकार दिनेशजी पाचघरे, विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी व शिक्षक, जिल्हा परिषद शिक्षण समिती नियुक्त सदस्य दामोदर पडवळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. हा आनंद मेळावा संपन्न करण्यासाठी शिदपाडा केंद्राचे केंद्रप्रमुख श्री हनुमंत चौधरी, अब्दुल शेख सर मुख्याध्यापक, श्याम विशे सर हार्मोनियम वादक, श्री शांताराम गुले सर राज्य सहकार्यवाह महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक तसेच सर्व शिक्षक वृंदांनी अथक मेहनत घेतली. कृष्णाची वाडी येथील ग्रामस्थ तसेच काटेची वाडी येथील श्री नाना मेंगाळ व सहकारी यांचे सहकार्य उत्तम लाभले. अशा प्रकारे प्राथमिक शाळेतील शैक्षणिक वातावरण अधिक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी बाळ आनंद मेळावा निश्चित लाभदायी असल्याचे उपस्थितांनी मान्य केले.
आज जिल्हा परिषद शाळा कृष्णाची वाडी या ठिकाणी आमच्या शिदपाडा केंद्रातील एकूण 15 जिल्हा परिषद शाळांचे विद्यार्थी आणि त्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांनी हे स्टॉल मांडलेले आहेत. एकूणच आज आता आपण आनंददायी शिक्षण पद्धती स्वीकारलेली आहे आणि या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांना मनोरंजनातून किंवा प्रत्यक्ष कृतीतून जर काही अध्ययन अनुभव दिले तर ते जास्त प्रभावी ठरतात आणि परिणामकारक ठरतात. एरवीच्या बंदिस्त असल्या वेळापत्रकापासून दूर आजचा जो दिवस आहे हा विद्यार्थ्यांना केवळ आनंद आणि मजा करण्याचा आहे. त्याच्यामध्ये किरकोळ खरेदी विक्री, त्यानंतर विविध अशा शालेयोपयोगी वस्तूंची विक्री, त्यानंतर काही जे स्टॉल्स आहेत ते पतंग बनवणे किंवा असे गमतीशीर खेळ आहेत, यातून मुलं व्यवहार ज्ञान खेळतील, व्यवहार ज्ञान जर त्यांना समजणार आहे, परंतु त्यामध्ये त्यांना अधिक आनंद त्या ठिकाणी मिळणार आहे.
खरं तर खूप बरे वाटते की माझ्याच विभागामध्ये, माझ्याच इकडे गावामध्ये हा बालमेळावा साजरा होतोय आणि एकूण 15 शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी एकत्र येऊन जे बाल आनंद मेळाव्याचे इथे जे मजा घेणार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जसे प्रत्येक शाळेचे जे स्टॉल लावलेले आहेत त्याच्यामधून व्यवहारिक ज्ञान वेगळ्या वेगळ्या व्यवहारातून वेगवेगळ्या स्टॉलमधून त्यांना शिक्षणामध्ये फार चांगल्या प्रकारे असे त्यांना अनुभव मिळणार आहे. त्यांचं फार चांगल्या प्रमाणे त्यांना या ठिकाणी अनुभव मिळणार आहे आणि सर्व शिक्षक हे फार इच्छुक आहेत. इथे माझ्या पठारावरती प्रत्येक शाळेला खूप शिक्षक खूप चांगले मिळालेले आहेत, त्यांचे देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करते आणि मुलांना बाळ आनंद मेळाव्याच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
खरं म्हणजे आज खूप आनंद होत आहे. या कृष्णाची वाडी अतिशय दुर्गम भागातील एका शाळेमध्ये 15 शाळांचा मिळून या ठिकाणी आनंदोत्सव तथा आनंद मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने मुलांना शिक्षण देत असताना आनंद मिळाला पाहिजे, शिक्षण घेता घेता आनंद घेतला गेला पाहिजे, आनंदामधून शिक्षण मिळावं ही मूळची खरं म्हणजे संकल्पना आहे. आनंद मेळाव्यातून जे काही विविध प्रकारचे स्टॉल जे मांडलेले आहेत त्या स्टॉलच्या माध्यमातून मुलांना व्यवहारज्ञान मिळावं, व्यवहारज्ञान देत असताना आनंद देखील घेत जावा आणि शिक्षणाची संकल्पना खऱ्या अर्थाने हीच आहे की आनंद घेता घेता शिक्षण घ्यावं. हा उद्देश सफल करण्याच्या उद्देशाने सर्व माझ्या गुणीजन शिक्षकांनी अतिशय मेहनत घेऊन त्यासोबत त्यांची सर्व व्यवस्थापन समित्या, या भागातील ग्रामपंचायत, या भागातील सन्माननीय सर्व पदाधिकारी मंडळी, सर्व शिक्षक मंडळी, सर्व आमचे स्नेही पत्रकार बंधू सन्माननीय हजारे साहेब, पाचघरे साहेब असे अनेक मान्यवर मंडळीच्या योगदानातून या ठिकाणी हा मेळावा संपन्न होतोय. आनंद सर्व विद्यार्थी घेत आहेत. अशा प्रकारे दिवसभर सर्व शिक्षक, आलेले पाहुणे, सर्व विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करणार आहेत.